मी मी दीनानाथ जोंधळे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी अधिकारी अ, संघटना एन जी पी अठ्ठावन्न एकोणऐंशीचा राज्याध्यक्ष असून राज्यातील हंगामी फवारणी कर्मचारी यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय नांदेड यांच्यासमोर आत्मदहनाचा इशारा देण्यात आलेला होता. त्या इशाऱ्यानुसार या ठिकाणी अनेक हंगामी फवारणी कर्मचारी जमा झाले होते. त्यांची माननीय जिल्हा हिवताप अधिकारी माननीय चव्हाण साहेब यांच्या समवेत सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांनी सकारात्मक प्रति प्रस्ताव पाठवण्याबाबत चर्चा केली. ती चर्चा या आत्मदहन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मान्य झालेली असून याबाबत पोलीस प्रशासनाने सुद्धा योग्य पद्धतीने हे आत्मदहनाचं प्रकरण हाताळलेलं आहे आणि राज्यात यांच्या ज्या न्याय मागण्या आहेत, एकशे ऐंशी दिवस प्रशासनाने जो प्रस्ताव पाठवलेला होता तो प्रस्ताव मागे घेऊन नव्वद दिवसाची अट ठेवण्यात यावी पूर्वीप्रमाणे आणि राज्यात पन्नास टक्के हंगामी हिवताप कर्मचारी जो कोटा होता तो कोटा कायम ठेवण्यात यावा या मागणीसाठी यांचं आत्मदहन होतं. ते आत्मदहन तात्पुरते मागे घेण्यात आलेलं असून आंदोलनाची पुढील दिशा हे लवकरच जाहीर करणार आहेत. त्यामुळे आज रोजी हे आंदो आत्मदहनाचे आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आलेलं आहे आणि आमची संघटनेची मागणी आहे, आरोग्य प्रशासनाला मागणी आहे, माननीय प्रधान सचिव साहेबांनी याबाबत तात्काळ दखल घेऊन राज्यातील सर्व हंगामी हिवताप फवारणी कर्मचारी यांच्या न्याय मागण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात ही प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.